जनतेला, नागरिकांना पण कळलं पाहिजे, कारण आपण एक रुपयात नाममात्र दराने जागा देतो. आज काही काही जागांची किंमत काही शेकड्या कोटीमध्ये आहे आणि हे कशा करता देतो की एक चांगलं हॉस्पिटल तिथं व्हावं, चांगल्या सुविधा व्हाव्यात, चांगले बेड उपलब्ध व्हावेत आणि त्याच्यातनं वीस टक्के तरी गरीब लोकांना ज्यांची ऐपत नाही अशांना पण तिथं उत्तम प्रकारचा ट्रीटमेंट करता यावी, देता यावी. ओके, धन्यवाद.
दादा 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 एक प्रश्न आहे दादा.
दादा, बावीस बावीस कोटीचा कर कर महानगरपालिका का मेहरबान आहे?
दादा, रायगड इथे अमित शहांचा दौरा आहे, अजूनही तिकडच्या पालकमंत्र्यांचा तिढा सुटलेला नाहीये, तर मग
सात तारखेला
काळजी करू नका.
हरी हरीश तटकरेकडे जाणार आहेत.
जरी नाशिक नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचं बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे. बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
शहा तटकरेंकडे जाणार आहेत का?
सुनील तटकरे सुनील सुनील
अमित शहा तटकरेंकडे जाणार आहेत.
हो, आम्ही अमित शहांना अशी विनंती केली होती, आपण जर मुंबईत असाल तर यावेळेस माझ्याकडे तुम्ही भोजनाच्या करता यावं आणि तुम्ही जर तिथंच म्हणजे रायगडच्या परिसरात असाल तर आमच्या प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याकडे यावं.
तटकरेंच्या घरी जाणार.
तर त्यांनी तिथंच ते असल्यामुळं, कारण मला मुंबईतनं आले असते तर मग मी त्यांना विनंती केलेली होती, परंतु ते पुण्यावरून जाणार असल्यामुळं आता सुनील तटकरे यांच्याकडं तटकरे साहेबांनी अमित भाईंना निमंत्रण केलेलं आहे, सीएमला, दोन्ही डीसीएमला, नंतर त्या भागातले मंत्री या नात्याने आमचे गोगावले साहेबांना, त्याच्यानंतर उदय सामंत साहेबांना, असं सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि भोजनाचा कार्यक्रम होईल.
दादा, बारामती तालुक्यात एक घटना घडली.
शिवसेना. शिंदे गट.
कोराळे गावामध्ये एका दहावी मुलीने आत्महत्या केली. मुलांच्या
मी त्याबद्दल माहिती घेतो आणि नक्की काय त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे, काय वस्तुस्थिती आहे, त्याच्या खोलात जाऊन मुलांनी मुलींनी पण लगेच इतका छोट्या छोट्या गोष्टीच्या करता मनाला लावून घेऊ नये आणि आत्महत्येपर्यंतचं पाऊल उचलू नये, कारण शेवटी ज्या आई वडिलांनी त्या मुलाबाळांना वाढवलेलं असतं, शिक्षण दिलेलं असतं, संस्कार केलेले असतात, त्या आई वडिलांना काय वेदना होत असतात हे ज्या त्या आई वडिलांनाच माहिती. आणि त्याच्यामुळं काही जर असतं तर मी तर बारामतीला अनेकदा सांगतो, महाराष्ट्राला सांगेन, असं कोणी करत असेल तर ताबडतोब तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही इतके टेलिफोन नंबर दिलेले आहेत, महिलांच्या करता दिलेले आहेत, मुलींच्या करता दिलेले आहेत, पोलिसांच्या करता वेगळे, जनरल पब्लिकच्या करता दिलेले आहेत, ॲम्ब्युलन्सच्या करता दिलेले आहेत. या सगळ्या सुविधा का देतो? का तर कायदा सुव्यवस्था चांगली राहावी, प्रत्येकाला इथं सुरक्षित वाटलं पाहिजे अशा पद्धतीनं आमची पोलीस यंत्रणा काम करत असते आणि ते काम करताना त्यांना जे काही इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून द्यायचं असतं ते करण्याचं काम सरकार करत असतं.
दादा, जयदादांचा काल साखरपुडा झाला, सगळं कुटुंब पवार एकत्र, पवार कुटुंब एकत्र दिसलं, सगळं आनंदाचं वातावरण होतं.
बनेश्वरच्या रस्त्याचं काम दादा
महाराष्ट्राला प्रश्न पडला की पार्थ दादांचं कधी, कारण वयानं ते मोठे आहेत.
काय आहे आता जयनी त्याचं ठरवलं, पार्थनी ठरवलं की पार्थचं करू.
दादा, बनेश्वर रस्त्याचं काम कधी चालू होईल? बनेश्वर रस्त्याचं
बनेश्वर रस्त्याचं काम तातडीनं चालू होईल, सूचना दिलेल्या आहेत. सीओशी बोललोय, म्हसे म्हणून पी एम आर डी चे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोललोय, डुडी कलेक्टरशी बोललोय. त्यांना म्हणलं सहाशे मीटरचा रस्ता आहे, आता परत कुणालाही तिथं उपोषण करण्याची पाळी येता कामा नये, माझ्या बहिणीला पण येता कामा नये आणि इतर कुठल्या नागरिकांना पण येता कामा नये. आता तो रस्ता झालाच पाहिजे, त्या कामाला यंत्रणेला लावलेला आहे. निधी कमी पडून दिला जाणार नाही. मी त्यांना सांगितलं निधी जर डीपीसी मधनं पाहिजे असेल तर डीपीसी मधनं देतो, P M R D A मधनं देखील निधीची तरतूद केलेली आहे, जिल्हा परिषदेमधनं पाहिजे असेल तर तिथनंही देण्याच्या सूचना सीओला दिलेल्या आहेत. आणि काल शेवटी मी असं ठरवलेलं आहे की P M R D A आता ते काम तातडीनं सुरू करेल आणि भक्त ज्या ज्यांना ज्यांना बनेश्वरचं दर्शन घ्यायचं असेल त्या भाविकांना, तिथल्या रहिवाशांना आता त्रास होणार नाही अशा बद्दलची काळजी सरकार म्हणून आम्ही घेतो.
विचारू का आता एक मी विचारू का मी विचारू का आता एक?
बासरे आता
आजपासून
पन्नास रुपयांनी वाढलेले आहेत, आंदोलन होत आहे. तुम्ही ज्यावेळेस विरोधी पक्षात होता त्यावेळेस खूप मोठी मोठी भाषणं केली, पण तुम्हाला विसर पडलाय का महागाई?
अजिबात नाही विसर पडला. तुला जसा प्रश्न विचारायचा विसर नाही पडलेला तसं मला पण तसा विसर पडलेला नाही. पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पत्रकार मित्रांनो, जागतिक स्तरावर ज्या वेळेस इंधनाच्या किमती वर खाली होतात, आता पेट्रोल डिझेलच्याही किमती, the great अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आल्यापासून त्यांनी अशा प्रकारची काही परिस्थिती निर्माण केली टॅक्स लावल्यामुळं की सगळी जरा शेअर मार्केट जगातलं अनेक देशातलं गडगडलेलं आहे. त्याच्याबद्दल परवाच मी कुठेतरी भाषणामध्ये पिंपरी चिंचवडला उल्लेख केला आणि ह्या संदर्भात चांगलं माहिती आहे आम्हालाही. जनतेने त्यांना सुखाचं समाधानाचं जीवन जगता यावं म्हणून निवडून दिलेलं आहे. तुझ्यासारख्यावर असे प्रश्न विचारायची पाळी येऊ नये म्हणून आम्हाला निवडून दिलेलं आहे. पण पन्नास रुपये वाढले तरी पंतप्रधानांनी ऑइल कंपन्यांना पेट्रोल डिझेलचे दर वाढवू नका, तो तोटा तुम्ही सहन करा अशा सूचना दिलेल्या आहेत. आज आता स्वतः उद्याच्याला आम्ही अमित भाईंच्या बरोबर पण आहोत, त्यावेळेस साधारण काय केंद्र सरकार ह्याबद्दलची भूमिका घेणार याबद्दल आम्ही चर्चा करू. आणि एकंदरीत वातावरण जगातलंच या कराच्यामुळं गडबड झालेली आहे आणि त्याच्यामुळं किमती कमी अधिक प्रमाणात वर खाली होत आहेत, पण ह्या लवकर पूर्व पदावर याव्यात अशी प्रकारची अपेक्षा आपण व्यक्त करू.
दादा, मंगेश
जनतेला, नागरिकांना पण कळलं पाहिजे, कारण आपण एक रुपयात नामात्र दराने जागा देतो. आज काही काही जागांची किंमत काही शेकड्या कोटीमध्ये आहे आणि हे कशा करता देतो की एक चांगलं हॉस्पिटल तिथं व्हावं, चांगल्या सुविधा व्हाव्यात, चांगले बेड उपलब्ध व्हावेत आणि त्याच्यातनं वीस टक्के तरी गरीब लोकांना ज्यांची ऐपत नाही अशांना पण तिथं उत्तम प्रकारचा ट्रीटमेंट करता यावी, देता यावी. ओके, धन्यवाद.
दादा, बावीस बावीस कोटीचा कर
दादा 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 एक प्रश्न आहे दादा.
दादा,
कर महानगरपालिका
दादा, अजून एक प्रश्न.
रायगड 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 इथे अमित शहांचा दौरा आहे, अजूनही तिकडच्या पालकमंत्र्यांचा
का मेहरबान आहे? सात तारखेला
तिढा सुटेल.
तिढा सुटलेला नाहीये, तर मग हरी
काळजी करू नका.
शिंदे गटाला धास्ती आली.
हरीश तटकरेकडे जाणार आहेत?
जरी नाशिक नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचं बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे, बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
शहा तटकरेंकडे जाणार आहेत का?
सुनील सुनील तटकरे सुनील सुनील
अमित शहा तटकरेंकडे जाणार आहेत?
हो, आम्ही अमित शहांना अशी विनंती केली होती, आपण जर मुंबईत असाल तर ह्यावेळेस माझ्याकडे तुम्ही भोजनाच्या करता यावं आणि तुम्ही जर तिथंच म्हणजे रायगडच्या परिसरात असाल तर आमच्या प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याकडे यावं.
तटकरेंच्या घरी जाणार.
तर त्यांनी तिथंच ते असल्यामुळं, कारण मला मुंबईतनं आले असते तर मग मी त्यांना विनंती केलेली होती, परंतु ते पुण्यावरून जाणार असल्यामुळं आता सुनील तटकरे यांच्याकडं तटकरे साहेबांनी अमित भाईंना निमंत्रण केलेलं आहे, सीएमला, दोन्ही डीसीएमला, नंतर त्या भागातले मंत्री यांना त्यांनी आमचे गोगावले साहेबांना, त्याच्यानंतर उदय सामंत साहेबांना, असं सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि भोजनाचा कार्यक्रम होईल.
ट्रेडिशनल झाले शिवसेना शिंदे गट.
दादा, बारामती तालुक्यात एक घटना घडली. बोराळे गावामध्ये एका दहावी शिकणाऱ्या मुलीने आत्महत्या केली. मुलांच्या त्रासाला कंटाळून.
मी त्याबद्दल माहिती घेतो आणि नक्की काय त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे, काय वस्तुस्थिती आहे, त्याच्या खोलात जाऊन मुलांनी मुलींनी पण लगेच इतका छोट्या छोट्या गोष्टीच्या करता मनाला लावून घेऊ नये आणि आत्महत्येपर्यंतचं पाऊल उचलू नये. कारण शेवटी ज्या आई वडिलांनी त्या मुलाबाळांना वाढवलेलं असतं, शिक्षण दिलेलं असतं, संस्कार केलेले असतात, त्या आई वडिलांना काय वेदना होत असतात हे ज्या त्या आई वडिलांनाच माहिती. आणि त्याच्यामुळं काही जर असतं तर मी तर बारामतीला अनेकदा सांगतो, महाराष्ट्राला सांगेन, असं कोणी करत असेल तर ताबडतोब तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही इतके टेलिफोन नंबर दिलेले आहेत, महिलांच्या करता दिलेले आहेत, मुलींच्या करता दिलेले आहेत, पोलिसांच्या करता वेगळे, जनरल पब्लिकच्या करता दिलेले आहेत, ॲम्ब्युलन्सच्या करता दिलेले आहेत. या सगळ्या सुविधा का देतो? का तर कायदा सुव्यवस्था चांगली राहावी, प्रत्येकाला इथं सुरक्षित वाटलं पाहिजे, अशा पद्धतीनं आमची पोलीस यंत्रणा काम करत असते. आणि ते काम करताना त्यांना जे काही इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून द्यायचं असतं ते करण्याचं काम सरकार करत असतं.
दादा, जयदादांचा काल साखरपुडा झाला, सगळं कुटुंब पवार एकत्र, पवार कुटुंब एकत्र दिसलं, सगळं आनंदाचं वातावरण होतं.
बनेश्वरच्या रस्त्याचं काम दादा
महाराष्ट्राला प्रश्न पडला की पार्थदादांचं कधी, कारण वयानं ते मोठे आहेत.
काय आहे आता जयनी त्याचं ठरवलं, पार्थनी ठरवलं की पार्थचं करू.
दादा बनेश्वर रस्त्याचं काम कधी चालू होईल? बनेश्वर रस्त्याचं
मनेश्वर रस्त्याचं काम तातडीनं चालू होईल, सूचना दिलेल्या आहेत. सीओशी बोललोय, म्हसे म्हणून पी एम आर डी चे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोललोय, डुडी कलेक्टरशी बोललोय. त्यांना म्हणलं सहाशे मीटरचा रस्ता आहे, आता परत कुणालाही तिथं उपोषण करण्याची पाळी येता कामा नये, माझ्या बहिणीला पण येता कामा नये आणि इतर कुठल्या नागरिकांना पण येता कामा नये. आता तो रस्ता झालाच पाहिजे, त्या कामाला यंत्रणेला लावलेलं आहे. निधी कमी पडून दिला जाणार नाही. मी त्यांना सांगितलं निधी जर डीपीसी मधनं पाहिजे असेल तर डीपीसी मधनं देतो, P M R D A मधनं देखील निधीची तरतूद केलेली आहे, जिल्हा परिषदेमधनं पाहिजे असेल तर तिथनंही देण्याच्या सूचना सीओला दिलेल्या आहेत. आणि काल शेवटी मी असं ठरवलेलं आहे की P M R D A आता ते काम तातडीनं सुरू करेल आणि भक्त ज्या ज्यांना ज्यांना बनेश्वरचं दर्शन द्यायचं असेल त्या भाविकांना, तिथल्या रहिवाशांना आता त्रास होणार नाही अशा बद्दलची काळजी सरकार म्हणून आम्ही घेतो.
विचारू का आता एक मी विचारू का मी विचारू का साहेब?
बासरे आता
वाढलेले आहेत, आंदोलन होत आहे. तुम्ही ज्यावेळेस विरोधी पक्षात होता त्यावेळेस खूप मोठी मोठी भाषणं केली, पण तुम्हाला विसर पडलाय का महागाई?
अजिबात नाही विसर पडला. तुला जसा प्रश्न विचारायचा विसर नाही पडलेला तसं मला पण तसा विसर पडलेला नाही. पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पत्रकार मित्रांनो, जागतिक स्तरावर ज्या वेळेस इंधनाच्या किमती वर खाली होतात, आता पेट्रोल डिझेलच्याही किमती, the great अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आल्यापासून त्यांनी अशा प्रकारची काही परिस्थिती निर्माण केली टॅक्स लावल्यामुळं की सगळी जरा शेअर मार्केट जगातलं अनेक देशातलं गडगडलेलं आहे. त्याच्याबद्दल परवाच मी कुठंतरी भाषणामध्ये पिंपरी चिंचवडला उल्लेख केला आणि ह्या संदर्भात चांगलं माहिती आहे. आम्हालाही जनतेने त्यांना सुखाचं समाधानाचं जीवन जगता यावं म्हणून निवडून दिलेलं आहे. तुझ्यासारख्यावर असे प्रश्न विचारायची पाळी येऊ नये म्हणून आम्हाला निवडून दिलेलं आहे. पण पन्नास रुपये वाढले तरी पंतप्रधानांनी ऑइल कंपन्यांना पेट्रोल डिझेलचे दर वाढवू नका, तो तोटा तुम्ही सहन करा अशा सूचना दिलेल्या आहेत. आज आता स्वतः उद्याच्याला आम्ही अमित भाईंच्या बरोबर पण आहोत. त्यावेळेस साधारण काय केंद्र सरकार ह्याबद्दलची भूमिका घेणार याबद्दल आम्ही चर्चा करू आणि एकंदरीत वातावरण जगातलंच या कराच्यामुळं गडबड झालेली आहे आणि त्याच्यामुळं किमती कमी अधिक प्रमाणात वर खाली होत आहेत, पण ह्या लवकर पूर्व पदावर याव्यात अशी प्रकारची अपेक्षा आपण व्यक्त करू.
नीलपुरुषाय धीमहि तन्नो अक्षतपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि.
तन्नो वरुणः प्रचोदयात्. नमस्करोमि. सस्यमुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाश्रितः ब्रह्मा मध्ये मातृगणाश्रिताः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो यथर्वणः कलशन्तु समाश्रिताः.
मूले तस्य स्तु ब्रह्मा मध्ये मातृगणाश्रुता सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा अङ्गैष सहिता सर्वे कलशान्तु समाश्रिता.
गायत्रे सावित्रे शान्तिकुण्डे.
नाही, अर्थव्यवस्थेमध्ये तर राज्यावर आपण विचार विचारच करत नाही, आपण तर देशाचा विचार करतो. आपण महाराष्ट्र म्हणून देशाच्या एकूणच आर्थिक प्रगतीमध्ये आमचं योगदान सर्वात मोठं नंबर एकच असतं, महाराष्ट्राचं योगदान असतं. ते मला वाटतं की सहज असं म्हणाले की आम्ही जिथं जिथं जातो त्या त्या राज्यामध्ये जीव ओतून काम करतो, हा त्याचा अर्थ आहे. विरोधकांना खर तर इतक्या गंभीर आरोपीला घेऊन आणल्यावर आनंद किंवा कौतुकाचे शब्द निघत नसेल तर कमीत कमी चूप राहावं. पण अशा पद्धतीने आणल्यानंतर या संदर्भामध्ये स्वतः जेव्हा राज्यकर्ते होते तेव्हा तर दाऊद इब्राहिमला आणलंच नाही, त्याला इनडायरेक्टली मदत करणारे यांना डोक्यावर घेऊन नाचले होते. मला वाटतं की विरोधी पक्षाला कधीतरी चांगलं बोलण्याची सवय लागणं हे जास्त महत्वाचं आहे. जसं पुढारी चॅनलनी हा विषय लावून धरला तसं राज्यकर्ते पुढाऱ्यांनी असे विषय घडू नये यासाठी कडक कायदे करून अशा लोकांना कडक शिक्षा केली पाहिजे. असं आहे की काही घटना घडतात कारण शेवटी काही मानवी चुका करणारे लोक प्रशासनात असतात <clears throat> आणि या मानवी चुका करतात, पण त्यांना असं दंड दिला पाहिजे की पुन्हा कोणी भविष्यामध्ये तशा पद्धतीची हिंमत करू नये.
भाऊ राहुल.
पाच ते सहा दिवस झाले, पाण्याचे सॅम्पल त्याच दिवस घेतले गेले, मात्र अजूनही अहवाल जाहीर केले जात नाही. नेमकं काय आहे, कशासाठी पाण्याचे अहवाल सादर केले जातात?
मी आपणाला क्लिअर सांगितलेलं आहे आणि आत्ता बैठकीत बापू होते आणि आम्ही सगळेच होतो बैठकीत, प्रशासकीय अधिकारी होते. कुठल्याही परिस्थितीत झालेली घटना का झाली हे लपवायचं कारण नाही. जर ते न लपवता आपण निष्कर्षापर्यंत पोहोचलो तरच उपाययोजना करता येतील. त्यामुळे उपाययोजना करायच्या असतील तर वास्तव आपल्याला समजायला पाहिजे. तशा सूचना दिलेल्या आहेत आणि तातडीनं तसे रिपोर्ट मागवलेले आहेत. रिपोर्ट आले की मी आपणाशी चर्चा करेन.
हा जो बदल आहे शहरात तेवढ्या भागापुरता आहे का पूर्ण शहरामध्ये अशा पद्धतीचं काम केलं जाईल?
आत्ता जर तातडीनं आपण या ठिकाणी ज्या ठिकाणी गटर आणि पिण्याची पाईपलाईन एकाच याच्यातून जाते त्या ठिकाणी पण तातडीच्या उपाययोजना केलेल्या आहेत. परंतु शहराचा विषय म्हणाल तर शहरातली अंतर्गत पाईपलाईनच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जवळजवळ आठशे पंच्याण्णव कोटी रुपयाच्या योजनेला मंजुरी दिलेली आहे. पहिल्या टप्प्यातले शंभर कोटी रुपये आता येतील. आणि आत्ताच मी आयुक्त महोदयांशी बोललो की तातडीने त्याचा सर्वे करून टेंडरची प्रक्रिया कंप्लीट करून काम चालू करायचं आहे. पण पुन्हा ह्या या समस्या उद्भवल्या नाही पाहिजेत अशा पद्धतीनं टेक्निकली आपल्याला स्ट्रॉंग योजना बनवायला लागेल आणि त्या अनुषंगानं सूचना दिलेल्या आहेत. तर लवकरच आपण या शहरातली अंतर्गत सगळी पाईपलाईन आपण बदलण्याचा निर्णय घेतला.
टेक्निकली काम करताना काम करताना प्रशासनाला अडचण होते, अतिक्रमण खूप आहे, लोकांना काय आवाहन कराल?
स्थानिकांचा आरोप असा आहे की
माझी सगळ्यांनाच आपल्यामार्फत माझं म्हणणं आहे की जो विषय आहे अतिक्रमण किंवा शहराच्या विकासामध्ये आड येणारं अतिक्रमण, त्यातून काही दुर्घटना घडतात, असे अतिक्रमण लोकांनीच करू नये आणि जरी कोणाचे असतील तर त्यांनी काढून घेण्यासंदर्भात माझी सगळ्यांना सूचना विनंती राहील आणि आवश्यक असेल त्या ठिकाणी प्रशासनाला सूचना दिल्या जातील की त्यांनी ते अतिक्रमण काढून घ्यावं.
स्थानिकांचा आरोप जो आहे तो दूषित पाण्यामुळे जो आहे तो मृत्यू झाला आहे आणि प्रशासनाला असं सांगतंय की डेंग्यूमुळे जे आहे ते काय नेमकी.
एकही रुग्ण डेंग्यूचा आढळून आलेला नाही. मी क्लिअर आपल्याला सांगतो, पाणी दूषित आहे असूही शकतं, पण त्याचे रिपोर्ट आपण तातडीने मागवलेले आहेत. पण डेंग्यूनं मृत्यू झालेले नाहीत. बहुतांश असं दिसतंय, प्राथमिक याच्यात दिसतंय की ते पाण्यातच दोष असावा असं दिसतंय, परंतु अजून निष्कर्षापर्यंत आपण पोहोचलेलो नाही. पण आज उद्या तर पोचायला लागेल.
कधीपर्यंत पोहोचू?
म्हणजे काय
तो खरंच
तो यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की यापूर्वी तिथल्या नागरिकांनी किंवा अनेक शहरातल्या वेगवेगळ्या नागरिकांनी जे आहे ते तक्रारी दिलेल्या आहेत, मात्र महापालिका प्रशासनाचे जे कर्मचारी आहेत, ते अधिकाऱ्यांचं म्हणत नाही, पण जे कर्मचारी आहेत ते कुठेतरी काम चुकार करताना एकंदरीत पाहायला मिळतात आणि त्याचा फटका नागरिकांना बसतोय. अशांवरती काही विशेष कारवाई असणार आहे का?
नाही, आताच आम्ही बैठकीमध्ये या संदर्भात थोडी चर्चा झाली. जर या व्यवस्थेमध्ये कुणी आडवा आला, कुणामुळे जर प्रॉब्लेम निर्माण झाले तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
भाऊ, काल सोलापूर जिल्हा कारागृहातले काही कैद्यांना घेऊन रस्त्यावरती पाण्यासाठी केलं गेलं. तर जेल प्रशासनाचे नियम वगैरे, जेलची नियमावली ते वेगळा भाग झाला, पण जेलची अवस्था आपण जर पाहिली तर साडेपाचशे कैदी आहेत. दोन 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 तीन तीन दिवस त्यांना पाणी नाही आहे पिण्यासाठी, तिथं देखील पाण्यासाठी हाल होत आहेत. म्हणजे त्यांच्या देखील पाण्याची व्यवस्था आपण करू शकत नाही.
काल
जानेवारीपासून प्रस्ताव पेंडिंग आहे त्यांचा.
कालच मला या संदर्भातली माहिती मिळालेली आहे. मी जेल प्रशासनाशी चर्चा करेन, महापालिकेच्या आयुक्ताशी चर्चा करेन आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था कशी करता येईल या संदर्भात आपण नक्की व्यवस्था करायचा प्रयत्न आपण करू. आणि हे गंभीरच आहे, म्हणजे अशा पद्धतीनं काय घडणं गंभीर आहे, पण तातडीनं त्या संदर्भातल्या सूचना आपण दिलेल्या आहेत आणि जेलची पाण्याची व्यवस्था नक्की होईल. आपण बाकीचा जो जेल प्रशासनाचा विषय आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मी बोलेन.
थकीत
रोल का रोल भाऊ, खरं तर आपण आज ज्या दोन मुलींचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबियांना भेट दिली, काही मदत देखील जाहीर केली, आता बैठक देखील प्रशासनासोबत घेतलेली आहे. काय एकंदरीत आढावा आहे बैठकीचा, काय सांगाल?
नाही, खूपच दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि दोन बालकांना जीव गमवावा लागला आहे. या अनुषंगानं त्यांच्या कुटुंबियांना भेट दिलेली आहे आणि कुटुंबियासोबत चर्चा केली. खूपच गरीब कुटुंबातली दोन्ही बालकं होती. एक अजून एका मुलीची तब्येत सिरियस होती, पण आता सुदैवानं तब्येतीत सुधारणा होते. त्या शासकीय हॉस्पिटलमध्ये त्यांचा उपचार चालू आहे. आवश्यकता भासली तर सगळ्यात बेस्ट खाजगी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी ॲडमिट करण्याची सूचना आत्ताच आपण दिलेल्या आहेत. आणि दोन्ही जे जे बालकांनी जीव गमावलेला आहे त्यांची परिस्थिती पाहता परिस्थिती खूपच हालाकीची परिस्थिती आहे. सन्माननीय आमदार कोठे साहेब जाऊन भेट दिली, त्यांनी काही मदत केली आणि मी स्वतः पालकमंत्री म्हणून नाही, पण एक परिस्थिती बघितल्यानंतर प्रति बालकाला एक एक लाख रुपयाची मदत करण्याचा मी निर्णय घेतला. आणि त्याचवेळी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी मी येताना गाडीत एस एम एस केला होता आणि त्यांच्याशी चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी तातडीनं मला एस एम एस केलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही बालकांना पाच पाच लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय घेतला आणि तातडीनं तसा प्रस्ताव आयुक्त महोदयांना पाठवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या कुटुंबांना मदत या निमित्तानं होईल. विषय आहे की जीव जाणं, मदत करणं हा एक वेगळा विषय झाला, परंतु या घटना का घडल्या या संदर्भात तळाशी जाणं आवश्यक आहे. त्या अनुषंगानं मी स्वतः पाहणी केली की जे गटरचं पाणी आहे त्यामधूनच पिण्याच्या पाण्याच्या पाईप जातात आणि त्यातून काय दूषित पाणी झालं का याच्या तातडीनं चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पाण्याचे नमुने आरोग्य खात्यानं पाण्या याच्याकडे पाठवलेले आहेत, त्या पाण्याचे नमुने तपासतो आणि प्रशासनाला आपण स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की याच्या मुळाशी पोचावं लागेल आणि त्या अनुषंगानं का घडलं तर उपाययोजना करता येतील. त्याच्या कुठलीही गोष्ट न लपवता जी परिस्थिती घडली आहे त्याच्या मुळाशी जाऊन आपण त्याचा निष्कर्षापर्यंत गेलो तर त्याच्या उपाययोजना आपल्याला करता येतील. त्या अनुषंगानं सूचना संबंधितांना दिलेल्या आहेत. तातडीचा एक मदत कक्ष आपण त्या ठिकाणी उघडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी आरोग्य खात्याचे लोक राहतील, त्या ठिकाणी महापालिकेचे लोक राहतील आणि पोलीस खात्याचे लोक राहतील की तातडीने जर तसं आणखीन कुणाला लक्षण दिसलं तर तातडीने त्याच्यावर उपाययोजना आपल्याला करता येतील. त्या अनुषंगानं सूचना दिलेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी कायमस्वरूपी एक आपला दवाखाना, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे, तो कायमस्वरूपी चालू करण्यासंदर्भातच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. परंतु हा विषय जेव्हा आपण बघतो तेव्हा आणखी काही गोष्टी करणं आवश्यक आहे. माननीय आयुक्त महोदयांशी मी कालही बोललो होतो, आत्ताही बोललो, तर त्यांचं म्हणणं आहे की जे गटर आहे, गटरमध्ये जे पिण्याच्या पाण्याची पाईप आहे त्या पाईप बाहेर काढणं तातडीने आवश्यक आहे, त्याचे वेगळे पाईप करणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं शहरात ज्या ज्या ठिकाणी अशा स्लम एरिया, झोपडपट्टी आहे आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गटरच्या पाण्यातून पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन्स आहेत त्या तातडीनं त्या बाहेर काढण्याच्या संदर्भात काही जे पैसे लागतील, आता आयुक्त महोदयांनी दोन दिवसात सर्वे केलेला आहे, साधारण दोन कोटी रुपयाची आवश्यकता आहे. मी तातडीनं कलेक्टरांना सूचना दिलेल्या आहेत की दोन कोटी रुपयाची व्यवस्था आपण तातडीनं उद्या परवापर्यंत आपण करतोय आणि तातडीने टेंडर काढून ते पाईपलाईन दुरुस्त करायचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि या अनुषंगाने ज्या ज्या उपाययोजना करता येतील, आरोग्य खात्याला सांगितलं की सगळ्या टेस्ट आठ दिवस त्या भागातल्या सगळ्या लोकांच्या टेस्ट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत की जेणेकरून एखाद्याला काही प्राथमिक लक्षणं दिसून आली तर त्यावर तातडीने उपचार करता येईल, अशा सगळ्या सूचना प्रशासनाला आपण दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं प्रशासन कारवाई करेल.
हो, आपण.
खरं तर भिवंडी शहरामध्ये ऑलिम्पिक दोन हजार पंचवीस याचा एक आगळा वेगळा असा युवकांसाठी क्रीडा महोत्सव जो सुरू झाला आहे. मी आयोजक महेश चौगुले आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि खरं तर अशा स्पर्धांमुळे आणि असे मैदानी खेळ यांना युवकांना प्राधान्य दिल्यामुळे युवकांच्या मनामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं खेळांबद्दल, मैदानी खेळांबद्दल आकर्षण निर्माण होतं आणि व्यसनांपासून युवक हे दूर होण्यासाठी मैदानी खेळ हे सुरू राहणं हे अत्यंत गरजेचं असतं. मी महेश चौगुले आणि त्यांच्या पूर्ण टीमचं खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी एक चांगला स्तुत्य उपक्रम या शहरामध्ये सुरू केला आहे. एक आगळावेगळा ह्या उपक्रम की ज्याच्यामुळे भिवंडी शहर आणि भिवंडी शहरातील आजूबाजूच्या सर्व ठाणे जिल्ह्यातील सर्व खेळाडूंना एक पर्वणी मिळणार आहे, याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.
मंत्रीपद न मिळालेले सुधीर मुनगंटीवार.
धन्यवाद.
साहेब साहेब हिंदी हिंदी सर, हिंदी बता दीजिए.